Hello friends, Sunetra Vlogs मध्ये आज आपले पुन्हा एकदा खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत एक हँडीक्राफ्टचे दुकान एक्सप्लोअर करायला, ज्याचं नाव आहे Lala wooden handicraft.
Hello guys, मी Lala Saroj बोलतो. आपल्या pune सिटीमध्ये दगडूशेठ मंदिर जवळ Babugenu parking आहे. पार्किंगच्या खाली तळाला आपला शॉप आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी एक एक वस्तूची किंमत सांगणार आहे. ही आपल्याकडे सागवान आणि सीसम मध्ये रवी आहे, अखंड वन पीस मध्ये आहे.
अच्छा.
छोटी रवी घेतले ते वीस रुपयाला आहे आणि ही पस्तीस रुपयाला मीडियम आहे.
हम्म
अजून मोठी घेतले ते ही साठ रुपयाला आहे आणि सागवानचं पण अखंड साठ साठ रुपयाला आहे रवी.
हम्म
आणि आपल्याकडे असं लाटणं आहे, लाटणं जाडमध्ये पातळमध्ये आहे, तीस रुपये, चाळीस रुपये, साठ रुपये. आणि सीसमूळमध्ये घेतले तर सीसमूळमध्ये पण आहे, सीसमूळमध्ये एकशे वीस रुपयाला आहे, ऐंशी रुपयाला आहे.
हम्म अच्छा.
जाड आणि पातळ दोन साईज येणार आहे. आणि हे लहान लहान बाळांचं बातकली आणि असं जात आहे, असं म्हणजे की गौरी गणपती समोर असं ठेवायला आणि सागवान उड येणार आहे.
हम्म
आणि ह्याचा प्राइस आहे फक्त शंभर रुपयाला आहे.
हम्म
आणि आपल्याकडे असं पिगी बँक येणार आहे, असं गुल्लक येणार आहे, वरनं टाकायचं आणि खालना असा किल्ली येणार आहे उघडायचं.
हम्म. अच्छा.
आणि ह्याचा प्राइस आहे दोनशे पन्नास रुपये. आणि जरी ह्याच्यामध्ये मोठी साईज घेतले तर हा तीनशे रुपयाला आहे.
हम्म
आणि लाकूड येणार आहे, सीसमूळ येणार आहे, सीसमूळ लाकूड येणार आहे, वरनं टाकायचं आणि खालना असा लॉक येणार आहे, ते उघडून काढता येईल तुम्हाला.
हम्म हम्म.
आणि आपल्याकडे असा शुगर फ्री मग येणार आहे, जांभळाच्या झाडापासून तयार केलेला शुगर फ्री मग.
अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये दोन साईज येणार आहे. हा छोटी साईज साडेतीनशे ला आहे, मोठी साईज साडेचारशे रुपयाला येईल.
हम्म हम्म
आणि आपल्याकडे असा <clears throat> blood circulation असा रॉड येणार आहे. रॉड मध्ये असा दोन साईज येणार आहे, एक दहा इंची येणार आहे, एक बारा इंची येणार आहे.
हम्म हम्म
शंभर रुपये, एकशे ऐंशी रुपये, शंभर आणि एकशे ऐंशी.
अच्छा.
आणि लाकूड सीसम येणार आहे, सीसमचं येणार आहे. आणि आपल्याकडे मसाजर येणार आहे. मसाजर मध्ये एकशे एक साईज आणि क्वालिटी आणि व्हरायटी येणार आहे, फक्त शंभर शंभर शंभर. आणि लाकूड साधे नाही येणार आहे, सीसममुळे येणार आहे. आणि शंभर शंभर शंभर. आणि ह्याच्यामध्ये अजून ही दहा रोलरचे, दहा रोल मध्ये घेतले तर एकशे ऐंशी रुपयाला आहे.
हम्म
आणि हे फूट मसाज आहे, कुर्सीवर बसायचं, पायाखाली ठेवून द्यायचं आणि मागे पुढे दोन्ही पायाचा ब्लड सर्क्युलेशन म्हणजे मसाज करता येईल आपल्याला.
हम्म
आणि आपल्याकडे ही मसाला डब्बा आहे. मसाला डब्बा म्हणजे हे ट्रान्सपरन्स आहे आणि ही आतली वाटी काढून सगळं स्वच्छ करता येतात. आणि हे नऊ कप्पेज आहे.
हम्म
जरी ह्याच्यामध्ये अजून मोठे पाहिजे तर बारा कप्पे येणार आहे. आणि ह्याचे प्राइस आहे फक्त पाचशे रुपयाला आहे.
हम्म
आणि मोठी साईज घेतले तर सातशे रुपयाला येईल.
हम्म.
आणि हे ड्राय फ्रूट डब्बा येणार आहे, म्हणजे की काजू बदाम जे पाहिजे तर ठेवायचं आणि कोणाला गिफ्ट करायचं असेल तर गिफ्ट पण करता येईल. आणि ह्याचं प्राइस आहे फक्त चारशे रुपयाला आहे, फक्त चारशे रुपयाला आहे. असं अगरबत्ती स्टँड येणार आहे, त्याच्यामध्ये असं लावले तर म्हणजे अगरबत्तीचा राख त्याच्यावर पडतात, बाहेर कुठे पडत नाही.
अच्छा.
आणि ह्याच्या प्राइस आहे फक्त चाळीस रुपयाला आहे.
हम्म अच्छा.
आणि ही सटकोनी येणार आहे, ही ड्रायफ्रूट डब्बा येणार आहे आणि लाकूड सीसम येणार आहे. म्हणजे एकदा घेतले तसा म्हणजे की पिढीने पिढी वापरता येईल आपल्याला.
हम्म हम्म हम्म.
आणि ही वाट आतले वाटी सगळे काढून स्वच्छ करता येईल, जे पाहिजे तसं सगळे काढता पण येतात. आणि ह्याच्यामध्ये खडे मसाला वगैरे पण ठेवता येतात आणि नाही तर ड्रायफ्रूट पण ठेवता येईल.
हा हा.
आणि ह्याच्या प्राइस आहे फक्त पाचशे रुपयाला आहे.
मस्त.
आणि हे लहान बाळांचं अशा खेळणी वगैरे येणार आहे, एकदम सुंदर येणार आहे. ह्याच्यामध्ये साईज दोन साईज येणार आहे.
अच्छा. हम्म हम्म.
हे छोटे घेतले तर शंभर रुपयाला आहे, मोठे घेतले तर दोनशे रुपयाला आहे, शंभर आणि दोनशे.
मस्त.
आणि हे लहान बाळांचं पोलपाट आहे, बेलन एकदम सुंदर येणार आहे.
हम्म हम्म.
आणि ही आणि ह्याचा प्राइस आहे फक्त साठ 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 रुपयाला आहे.
हम्म हम्म. खूपच छान.
लहान बाळांचा खुडखुडा वगैरे येणार आहे, एकदम सुंदर येणार आहे. ह्याच्यामध्ये पॅटर्न पण येणार आहे एकशे एक आणि व्हरायटी पण येणार आहे. आणि हा गुलेल आहे, म्हणजे की पक्षीला पळवायला असा गुलेल पण आहे.
हम्म
आणि आपल्याकडे असा कोंब येणार आहे आणि ही नीम येणार आहे, म्हणजे केस गळत नाही, डँड्रफ होत नाही, प्लस डोक्याचा मसाज पण होतात.
हम्म. हम्म हम्म.
आणि ह्याचे प्राइस आहे फक्त साठ रुपये. आणि जरी ह्याच्यामध्ये मोठे घेतले तर मोठे पण आहेत, तीन चार साईज येणार आहे, साठ रुपये साठ रुपये साठ रुपये येणार आहे, साठ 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 साठ.
हम्म हम्म. सगळे साठ रुपये.
आणि बाहेर बघितले तर एकशे ऐंशी आणि दोनशे रुपयाले, आपल्याकडे फक्त होलसेल प्राइस साठ साठ साठ.
खूप छान.
एक पीस घेतले तरी साठ रुपयाला आहे आणि शंभर पीस घेतले तरी साठ रुपयाला होलसेल प्राइस.
अच्छा.
आणि ही धूप लावायची स्टँड येणार आहे, ह्याच्यामध्ये धूप काळी असतं ते पेटवून आतमध्ये ठेवून द्यायचं आणि ही बंद करायचं, खुशबू सगळे बाहेर येतात आणि राख आतमध्ये स्टोअर होतात.
हम्म हम्म. हम्म.
आणि ह्याच्या प्राइस बाहेर बघितले तर एकशे वीस रुपयाला आहे, आपल्याकडे लाला उडणमध्ये फक्त साठ रुपयाला आहे, होलसेल प्राइस फक्त साठ रुपयाला आहे.
अरे वा, खूप सुंदर.
आणि ही बरणी येणार आहे, मसाला म्हणजे की ही मीठ ठेवायची बरणी येणार आहे, अचार किंवा तुम्हाला बडी बडीशेप जे पाहिजे ते स्टोअर करता येईल.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि ह्याच्यामध्ये मीठ वगैरे ठेवले तर पाणी सुटत नाही.
अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये दोन तीन साईज येणार आहे, अडीचशे साडेतीनशे आणि ही मोठी साईज आहे, मोठी चारशे रुपयाला आहे.
हा हा. अरे वा, मस्त.
आणि ही लहान बाळांचं भाडा भातुकली आहे आणि ह्याच्यामध्ये कलर दोन तीन कलर येणार आहे आणि ह्याचा प्राइस आहे एकशे ऐंशी रुपयाला आहे.
हा हा. अच्छा. खूप छान.
आपल्याकडे असं बाउल येणार आहे, बाउल मध्ये एकदम सुंदर छोटे मोठे तीन चार साईज येणार आहे. हा साडेतीनशे ला येणार आहे.
हम्म हम्म.
आणि ह्याच्यामध्ये मोठे घेतले एकदम म्हणजे पितळाचं कार्विंग केलेलं आहे, ह्याच्यामध्ये मोठे घेतले तर सहाशे पन्नास, नऊशे पन्नास आणि बाराशे, बाराशे वाला एकदम मोठा येणार आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. मोठा आहे, बरोबर.
आणि आपल्याकडे डोसा किंवा फ्राय किंवा तळायला असा पलटा येणार आहे, मग कुठला बर्तनवर वापरले तर स्क्रॅच येणार नाही.
हम्म हम्म हम्म.
आणि ह्याच्या प्राइस आहे फक्त वीस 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 रुपयाला, फक्त वीस रुपयाला आहे प्राइस, फक्त वीस रुपयाला.
फक्त वीस रुपयाला कुठेही असे पलटे मिळणार नाहीये खरंच.
नाही, ही आम्ही स्वतः तयार करतो म्हणून ते वीस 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 रुपयाला आहे.
हम्म. अच्छा.
आणि आपल्याकडे ही म्हणजे की हे ग्रेनाइट आहे, खलबत्ता आहे.
हम्म.
ह्याच्यावर कसं आहे की लिंबू हे का काय म्हणतात ते अद्रक अद्रक आणि अजून काय ते ड्रायफ्रूट आणि ते मेडिसिन जे पाहिजे ते सगळं त्याच्यामध्ये तुम्हाला करता येईल.
बरोबर.
आणि ह्याच्या ह्याच्यामध्ये दोन तीन साईज येणार आहे, दोनशे, साडेतीनशे, साडेचारशे आणि साडेपाचशे.
हम्म. अच्छा, खूप छान.
आणि ही रोटी डब्बा येणार आहे.
हम्म.
रोटी डब्बा म्हणजे की आत आतून स्टील आहे, बाहेरनं असा लाकूड येणार आहे आणि दिसायला पण एकदम सुंदर आहे, एकदम कार्विंग डिझाईन पण केलेलं आहे.
हम्म. आणि त्याच्यावर डिझाईन. बरोबर.
आणि ह्याच्यामध्ये कॉटनचं कापड ठेवायचं, त्याच्यावर चपाती ठेवायची आणि दोन तास चपाती गरम राहतात. आणि ह्याच्या प्राइस आहे फक्त सातशे रुपयाला आहे, फक्त सातशे रुपयाला आहे.
खूप छान. आणि
जरी ह्याच्यामध्ये सीसमचं घेतलं तर सीसमचं पण आहे,
हा हा.
सीसमचं घेतलं तसं सीसमचं येणार आहे. ह्याला कसं ह्याला साबण लावून स्वच्छ पण करता येईल तुम्हाला आणि दोन तास चपाती गरम राहतात.
बरोबर. हा.
ह्याच्या प्राइस आहे फक्त नऊशे रुपयाला आहे. सीसम वूड नऊशे रुपयाला. बाहेर बघितलं तर जास्ती तीन पट जास्ती रेट आहे. आणि त्याच्यामध्ये अजून मोठे साईज पाहिजे तर मोठी साईज पण आहे.
खूप छान.
ही मोठी साईज येणार आहे.
हा हा.
हा मोठी साईज बाहेर बघितलं तर अठ्ठावीसशे रुपयाला आहे, आपल्याकडे फक्त अकराशे रुपयाला आहे, फक्त अकराशे रुपयाला आहे.
अतिशय सुंदर.
आणि हे लहान बाळांचं असं गेम येणार आहे ओ एक्स, याच्यामध्ये कलर दोन तीन कलर येणार आहे.
हम्म हम्म.
आणि ह्यांचा प्राइस आहे फक्त शंभर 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 रुपये. जे मोबाईल मध्ये हे करतात ना, हे गेम घेऊन गेले तर ह्याच्यामध्ये खेळतात ते लहान पोरं.
बरोबर, मस्त.
आणि आपल्याकडे असं पोल पार्ट येणार आहे, हा मार्वल येणार आहे आणि ह्याच्यामध्ये ग्रे नाईट पण येणार आहे. फक्त तीनशे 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 रुपयाला पोल पार्ट येणार आहे आणि अखंड वन पीस मध्ये येणार आहे, जॉईंट नाही येणार आहे.
हम्म
आपल्याकडे चॉपिंग बोर्ड आहे.
हम्म.
चॉपिंग बोर्ड मध्ये दोन तीन साईज येणार आहे, साडेतीनशे, साडेचारशे आणि साडेपाचशे. बाकी तुम्ही बाहेर घेतले तर प्लायवूड वगैरे ते काही दिवसांनी भुसा होतात आणि कालपाट होतात, ते तुटून जातात.
बरोबर.
आणि ही शिसम वूड येणार आहे, बाहेर बघितले तर सातशे आठशे रुपये आहे, आपल्याकडे साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे तीन साईज येणार आहे.
हम्म हम्म. अच्छा.
आणि ह्याला पाणी लावून स्वच्छ साबणाने स्वच्छ करता येईल आपल्याला.
हम्म हम्म.
हा आपल्याकडे सागवान मध्ये पोलपाट आहे.
हम्म.
ही सागवान कुठे एकदम प्लेन येणार आहे, कुठे एक डाग पण नाही येणार आहे आणि हाईट पण त्याला येणार आहे.
हा. बरोबर.
असं हाईट वाले कमी भेटतात मार्केटमध्ये, आपल्याकडे आम्ही स्वतः तयार करतो म्हणून ते आपल्याकडे भेटेल तुम्हाला.
बरोबर.
आणि ह्याचे प्राइस आहे फक्त सहाशे पन्नास रुपयामध्ये सागवान वूड येणार आहे.
हम्म.
पाणीमध्ये ठेवले तरी खराब होत नाही, एकदम सुंदर येणार आहे, एकदम कुठे एक डाग पण नाही येणार आहे.
खूप छान. आपण हात लावूनही बघू शकतो, एकदम स्मूथ आहे. हो, एकदम स्मूथ.
नाही तर कसं आहे, दुकानामध्ये बघितले ना तर त्याच्यामध्ये असं भुसा भरतात जिथे खड्डे असतात, नंतर धुतले तर खड्डे होतात, ते तसं नाही आहे आपल्याकडे.
बरोबर. बरोबर. हा हो. बरोबर.
ही घर सजवायला पक्षी आहे.
हम्म.
पक्षीमध्ये आपल्याकडे दोन तीन साईज येणार आहे, साडेतीनशे आणि ही सहाशे पन्नासला आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून मोठे घेतले तर मोठी साईज हजार रुपयाला आहे, अजून मोठे घेतले तर अठराशे रुपयाला आहे.
हा हा.
आणि शीसम आणि ब्रास येणार आहे.
अच्छा. हम्म हम्म.
आणि हे एकदम क्यूट, एकदम सुंदर दिसायला, कोणाला गिफ्ट द्यायचं तर गिफ्ट पण देता येईल आपल्याला.
हो हो, खरंच.
आपल्याकडे असं बाईक वगैरे येणार आहे. बाईक मध्ये दोन तीन साईज येणार आहे, सहाशे पन्नास, आठशे पन्नास आणि एक हजार पन्नास असं दोन तीन साईज बाईक येणार आहे.
हम्म, हम्म,
आणि ही अशोक थंब आहे.
हम्म, हम्म.
अशोक थंब म्हणजे की ही ऑफिसमध्ये ठेवायला आणि ह्याच्यामध्ये दोन तीन साईज येणार आहे, दोनशे, अडीचशे, साडेतीनशे असा साईज येणार आहे.
अच्छा.
आणि ही चरखा आहे, म्हणजे की अँटिक शोपीस म्हणून वापरायचा चरखा आहे गांधीजीचा आणि तीनशे, साडेतीनशे दोन साईज येणार आहे. आणि आपल्याकडे ही टोप येणार आहे. टोपमध्ये एकशे एक साईज आणि क्वालिटी आणि व्हरायटी येणार आहे.
हम्म, हम्म.
हा तेराशे रुपयाला आहे आणि ह्याच्यामध्ये मोठे घेतले तर मोठे येणार आहे बावीसशे रुपयाला आहे.
हम्म,
आणि ही आपला राष्ट्रपक्षी मोर आहे.
हम्म, हम्म.
मोर एकदम म्हणजे की कुणाला गिफ्ट द्यायचं असेल किंवा घरामध्ये सजवत असेल तर सीसामुळे येणार आहे, एकदम सुंदर येणार आहे.
खूप सुंदर, खूपच छान.
आणि बाहेर बघितले तर सात हजार आठ हजार प्राइस आहे, फक्त आपल्याकडे अठ्ठावीसशे रुपयाला आहे.
बरोबर, खूपच छान.
आम्ही स्वतः तयार करतो, फक्त बनवायला पंधरा दिवस जातात, फक्त अठ्ठावीसशे रुपयाला आहे.
अच्छा, खूपच सुंदर.
आपल्याकडे असा हाती आहे. हातीचा जोडी घेतले तर वजन कमीत कमी दहा किलो वजन आहे, वजन येणार आहे आणि प्राइस फक्त पाच हजार रुपयाला आहे.
हा.
आणि वरती बघा, वरती मी असं तेलाचं घाणा लावलेलं आहे.
अच्छा, मस्त. हा हा.
तेलाचं घाणा म्हणजे की एकदम अँटिक शोपीस घर सजवायला. आणि ह्याच्या प्राइस आहे फक्त पस्तीसशे रुपयाला आहे, फक्त पस्तीसशे रुपयाला तेलाचं घाणा.
बरोबर. खूप सुंदर. खूप छान.
आपल्याकडे असं पेटी येणार आहे. पेटीमध्ये ही छोटी पेटी आहे, रिंग वगैरे ठेवायला किंवा आत्ता ठेवून ते असं गिफ्ट देतात ते पेटीमध्ये.
हम्म हम्म हम्म.
आणि ह्याच्या प्राइस आहे फक्त ऐंशी रुपयाला आहे, फक्त ऐंशी रुपयाला आहे.
अच्छा.
जरी ह्याच्यामध्ये मोठे वगैरे घेतले तर मोठे पण भेटेल तुम्हाला, एकशे ऐंशी, दोनशे, साडेतीनशे, चारशे, एकशे एक साईज येणार आहे, सुंदर सीसामुडीमध्ये येणार आहे.
हम्म हम्म. खूपच सुंदर.
आणि ही आपल्याकडे लाकडाचा ट्रे येणार आहे.
हा हा.
ट्रे मध्ये एकशे एक व्हरायटी आणि क्वालिटी येणार आहे आणि आम्ही स्वतः तयार करतो. फक्त ही दोनशे ऐंशी रुपयाला आहे.
अच्छा.
जरी ह्याच्यामध्ये मोठी साईज घेतले तर मोठी साईज ही आहे साडेतीनशे रुपयाला आहे.
हम्म. हा हा. खूपच सुंदर.
एकशे एक व्हरायटी आणि पॅटर्न क्वालिटी येणार आहे,
बरोबर. आणि गिफ्ट द्यायला अतिशय सुंदर अशी वस्तू आहे ही. हा तीनचा सेट कितीचा?
एकदम साईज मोठी येणार आहे. हा मोठी साईज घेतलं तर ही अखंड वन पीस मध्ये येणार आहे, ही अठराशे रुपयाला येणार आहे.
अच्छा, खूपच छान.
एकदम मोठी साईज तीन पीस येणार आहे अठराशे रुपयाला आणि हेवी एकदम जाड पण येणार आहे.
हा हा. खूप सुंदर. हा हा, मस्तच.
आणि आपल्याकडे असा फ्लॉवर पॉट येणार आहे. फ्लॉवर पॉट मध्ये साईज छोटे आणि मोठे येणार आहे.
हम्म
हे कमीत कमी आठ ते दहा इंची येणार आहे.
हम्म.
फक्त दोनशे ऐंशी रुपयांमध्ये लाकडाचं मी देणार आहे. तुम्ही बाहेर प्लास्टिक काच घेतले तर एकदा खाली पडले तर तुटून जातात, ह्याला काही होत नाही.
अच्छा. बरोबर बरोबर. खूप छान.
आणि ह्याच्यामध्ये थोडे मोठे पाहिजे तर थोडी मोठी पण साईज आहे. मोठी साईज घेतले तर साडेचारशे आहे.
हम्म हम्म. हम्म
अजून त्याच्यामध्ये मोठी साईज पाहिजे तर मोठी साईज येणार आहे, हा साडेपाचशे रुपयाला आहे.
हम्म हम्म.
आणि आपल्याकडे एकशे एक व्हरायटी आणि पॅटर्न आठ इंची पासून तुम्हाला सहा फूट पर्यंत फ्लॉवर पॉट भेटेल लाला वुडन मध्ये. आणि आम्ही स्वतः घरी तयार करतात. बाहेर भेटले तर तीन चार पट जास्ती रेट आहे, आम्ही स्वतः तयार करतो. जे व्यापारीला देतो तोच रेट प्रत्येकाला मी देणार आहे.
हो,
एक पीस घेतले तरी आणि शंभर पीस घेतले तरी.
बरोबर.
हा बघा, हा फ्लॉवर पॉट मध्ये एकशे एक पॅटर्न कुणाला गिफ्ट द्यायचे असेल किंवा घर सजवायचे असेल तर एकदम सुंदर क्लासिक दिसतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि हे लाकूड येणार आहे, सीसममुळे येणार आहे. आणि ह्याचे प्राइस आहे फक्त हजार रुपये, हजार रुपये, हजार रुपये.
हम्म,
आणि असं आपल्याकडे सर्व्हिस ट्रे वगैरे येणार आहे, एकशे एक साईज पॅटर्न आणि साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे असा तीन पीस येणार आहे.
हम्म.
आणि आपल्याकडे असा पालखी आहे जे डोली म्हणतात, ह्याचं प्राइस आहे हजार रुपये, सागवानचं येणार आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि ही बाराशे रुपयाला आहे, सागवान उड येणार आहे.
हम्म. अच्छा.
आणि असं साधे ऊल नाही आहे, सागाचे येणार आहे.
सागाचे.
हो. आणि सागवान मध्ये असा एक चौरंग आणि दोन पाट, हे बघा ही पाट येणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्या खाली वर फिनिशिंग बघता येईल, एक चौरंग आणि दोन पाट, एकदम मजबूत आणि वॉटरप्रूफ येणार आहे.
आणि एकदम मजबूत आहे. हे कितीचे?
आणि याचा रेट पण तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओ मध्ये.
हम्म, हम्म.
आणि ही सगळे हाताने कार्विंग केलेला, पाय वगैरे एकदम जाड येणार आहे, हेवी एकदम, म्हणजे कसं साधे असं नाहीये, एकदम वजनदार येणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि साईज ह्याच्या येणार आहे अठरा बाय अठरा साईज येणार आहे आणि दहा इंची हाईट येणार आहे.
हा, खूपच छान. हा.
आणि ह्याचा पाट येणार आहे पंधरा बाय वीस, एक चौरंग दोन पाट घेतले तर साडेसात हजार रुपयाला सागवानचं, फक्त साडेसात हजार रुपयाला दोन पाट एक चौरंग.
अच्छा. ओके. खूप छान.
आणि ही बैलगाडी आहे, बैलगाडी दीड फुटाची येणार आहे, सागवान मध्ये येणार आहे.
हम्म, हम्म.
आणि त्याच्याबरोबर फायबरचं बैला दोन येणार आहे आणि सागवानचं बैलगाडी येणार आहे फक्त दोन हजार रुपयाला दीड फुटाचं.
वा वा, खूपच सुंदर.
आणि ही सीसम मध्ये पाट येणार आहे, एक चौरंग आणि दोन पाट, जसा सागवान तसा सीसमचा येणार आहे, एक चौरंग दोन पाट, फक्त साडेसात हजार रुपयाला दोन पाट एक चौरंग.
हा. हम्म, हम्म. खूप छान.
हा चारी साईडला असा दिसायला सुंदर दिसणार आहे. आणि ही पाट आहे, पाटाचा पाय बघा, पाय एकदम गोल एकदम मजबूत येणार आहे. एकदा घेतले की दोन पिढी वापरले तरी काही नाही होणार आहे. आणि वॉटरप्रूफ येणार आहे.
बरोबर.
आणि ह्याचा साईज केवढं पण जाड माणूस असून द्या बसले तर काही होत नाही, दोनशे किलो वजन ठेवले तरी काही होत नाही होत नाही.
हा, हा. बरोबर. हा, हा.
आणि साईज मोठी पंधरा बाय वीस येणार आहे. असा एक चौरंग आणि दोन पाट, एक चौरंग दोन पाट घेतले तरी सहा हजार रुपये येईल.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या चौरंग पण दाखवतो मी. हा चौरंग आहे, चौरंगवर असा वरती एकदम काम सुंदर केलेलं आहे, एकदम चारी साईडला हाताचं काम केलेलं आहे आणि चारी साईडला असा मेटल लावलेलं आहे की दिसायला पण सुंदर.
सुंदर. हम्म, हम्म, हम्म. अतिशय खूप सुंदर.
आणि केळाचं खुंट वगैरे बांधून तुम्हाला सत्यनारायणचं पूजा पण करता येईल.
बरोबर. खरंच खूपच सुंदर.
हा फ्रूट बास्केट येणार आहे आणि हे सगळं फोल्डिंग आहे, फोल्डिंग पण होतात आणि हे पण होतात आणि असं फोल्ड पण करू शकतात तुम्ही.
हम्म, हम्म. अच्छा. अच्छा. अरे वा.
एकदम फोल्ड झाले आणि ओपन करायचं असेल तर ओपन पण करता येईल आपल्याला जसं पाहिजे तसं.
हा, हा. अरे वा, खूपच छान.
त्याच्यामध्ये फुलं वगैरे किंवा फळा वगैरे जे पाहिजे ते सगळं आपल्याला ठेवता येईल.
हा, हा, हा. अतिशय सुंदर.
आणि ही सीसम मध्ये पाट येणार आहे, पाट एकदम प्लेन येणार आहे आणि पायाचं एकदम जाड येणार आहे पाय एकदम.
हम्म, हम्म. बरोबर. झाड आहे.
आणि एक चौरंग दोन पाट, एक चौरंग दोन पाट घेतले तर फक्त सहा हजार रुपयाला हा दोन पाट आहे आणि ही चौरंग आहे.
हा. हा. हा.
सुंदर, अगदी खूपच छान आहे. फिनिशिंगही खूप छान आहे सगळ्या वस्तू.
एकदम सुंदर येणार आहे आणि वॉटरप्रूफ येणार आहे, एकदम चांगले येणार आहे.
बरोबर.
आणि आपल्याकडे चौरंग ही बघा, ही चौरंग आहे. ही छोटे आहे, समय वगैरे ठेवायला किंवा उरली ठेवायला किंवा बुक ठेवून वाचायला, ताट ठेवून जेवायला आणि चारी साईडला असा लॉकिंग येणार आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि ह्याच्या साईज आहे दहा बाय ही दहा बाय बारा बाय बारा साईज येणार आहे, दहा बाय दहा साईज येणार आहे, पंधरा बाय पंधरा साईज येणार आहे, तीन साईज येणार आहे आणि हाईट दहा इंची येणार आहे. आणि ह्याचा प्राइस आहे आठशे रुपये.
खूप छान.
आणि ही बारा बाय बारा घेतले, हा बारा बाय बारा घेतले तर ही हजार रुपयाला येणार आहे.
अच्छा, खूप छान.
आणि ह्याच्यामध्ये मोठी अजून साईज घेतले तर पंधरा बाय पंधरा येणार आहे, तो येणार आहे पंधराशे रुपयाला.
हा हा. अतिशय सुंदर.
आणि आपल्याकडे असा डेकोरेशनसाठी असा खाट आहे, खाट पण एकदम सुंदर आहे.
हा हा. हा हा.
आणि ह्याच्यामध्ये तीन साईज येणार आहे, शंभर रुपये, एकशे तीस रुपये, एकशे साठ रुपये, शंभर, एकशे तीस, एकशे साठ.
हम्म. हम्म हम्म हम्म.
ही कसं आहे गौरी गणपती समोर डेकोरेशन करायला एकदम सुंदर येणार आहे.
अच्छा, खूप छान. हो.
आणि आपल्याकडे असं बास्केट येणार आहे, बास्केट पण आहे.
हा.
ह्याच्यामध्ये दोन तीन साईज येणार आहे, एकशे पन्नास, एकशे ऐंशी आणि दोनशे.
हा. बरोबर.
आणि लाकूड येणार आहे, सीसम लाकूड येणार आहे, असा प्लायवूड वगैरे नाही येणार, ही म्हणजे की जंगली लाकूड नाही येणार आहे.
हम्म हम्म. बरोबर. हा.
आणि फ्रूट वगैरे ठेवायचे किंवा फुलं ठेवायचे असं बास्केट आहे, फक्त दोनशे साठ दोनशे साठ रुपयामध्ये.
हम्म हम्म. अतिशय सुंदर.
आणि आपल्याकडे असा स्टूल प्लस पेटी आहे,
आहा, मस्त, खूपच सुंदर.
ह्याच्या आतमध्ये तुम्हाला स्टोअर पण करता येईल.
हा.
आणि असं बंद केले तर वरती काही समय वगैरे किंवा बसायला जे पाहिजे ते ठेवता येईल.
ठेवता येईल, बरोबर.
आणि ह्याच्यामध्ये तीन साईज येणार आहे, बारा बाय बारा, हाईट बारा इंची आणि ह्याच्या प्राइस आहे पंधराशे रुपये.
हा. हा. हा.
आणि जरी ह्याच्यामध्ये मोठी साईज घेतले तर हे पंधरा बाय पंधरा, पंधरा इंची हाईट, हा अठराशे रुपये येईल.
हा. हम्म. अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये अठरा बाय अठरा आणि हाईट अठरा इंची आणि मोठी साईज घेतली तर ही पंचवीसशे रुपयाला येईल.
हा हा. अच्छा, खूप छान.
आणि ही सीसमचं लाकूड येणार आहे, असा जंगली लाकूड नाही येणार आहे, सीसमचं लाकूड आणि दिसायला पण आणि टिकायला आणि आतमध्ये स्टोअर करता येईल, वरती तुम्हाला बसता पण येईल.
अतिशय. हो. हा. बरोबर.
आणि आपल्याकडे ही बोट येणार आहे, बोट मध्ये एकदम सुंदर म्हणजे की तुम्हाला सूटकेस मध्ये ठेवता येईल.
हम्म हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये तीन चार साईज येणार आहे.
हम्म.
ह्याचे प्राइस आहे पाचशे रुपये.
हम्म.
ह्याच्यापेक्षा छोटा घेतले तर चारशे रुपये, अजून छोटे घेतले तर तीनशे आणि अडीचशे, असा तीन चार साईज येणार आहे.
अच्छा. हम्म हम्म. अच्छा.
आणि आपल्याकडे हे फ्लॉवर पॉट आहे, फ्लॉवर पॉट एकदम म्हणजे की ह्याच्या एकदम जाड येणार आहे, मोठा येणार आहे.
हम्म.
आणि ह्याच्या प्राइस आहे फक्त पंधराशे रुपयाला आहे, फक्त पंधराशेला आहे.
हा.
आणि जरी ह्याच्यामध्ये एक सागवानचे असा स्टूल येणार आहे, स्टूल मध्ये की एकदम म्हणजे की ही दोन बाय दोन साईज येणार आहे आणि दोन फूट हाईट येणार आहे आणि सागवान आणि दिसायला एकदम सुंदर.
हा हा. हम्म हम्म. हम्म.
आणि ह्याच्या प्राइस आहे फक्त साडेचार हजार रुपयाला आहे, फक्त साडेचार हजार रुपयाला आहे.
खूपच छान आहे.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे टिकाऊ, दोन पिढी वापरले तरी काही होत नाही.
मजबूत, टिकाऊ. हो हो. खरंच.
आणि आपल्याकडे एकशे एक व्हरायटी आणि पॅटर्न स्टूल मध्ये येणार आहे.
हा हा.
अठ्ठावीसशे, तीन हजार, अठ्ठावीसशे, तीन हजार. बाकी तुम्ही बाहेर चौकशी केले दुकानामध्ये किंवा मॉलमध्ये तर ते तुम्हाला सात हजार आठ हजारच्या पुढे सांगणार आहे.
हा. हम्म हम्म. हो, नक्कीच.
आणि हे सगळे आपल्याकडनं घेऊन जातात, ते डबल टेबल मध्ये विकतात ते आणि आपल्या आणि घरी तयार करतात.
विकतात. हा. <laughs>
आणि ही मटका सेट आहे. मटका सेट म्हणजे की इथला आठ आठ दिवस बनवले जातात.
हा हा.
हे सगळे हँडमेड आहे, हाताने तयार करतात.
हा हा. अच्छा.
आणि ह्याच्या प्राइस आहे फक्त तीन हजार तीन हजार रुपये.
अरे वा. तीनचे तिघींचे तीन हजार ना?
हो, तीनचा सेट आहे, फक्त तीन हजार तीन हजार रुपयाला आहे.
हा, सेट सगळा.
आणि आपल्याकडे असं सायकल येणार आहे.
हम्म.
सायकल मध्ये एकशे एक साईज क्वालिटी पॅटर्न येणार आहे.
हम्म हम्म.
आणि दोनशे रुपये, दोनशे रुपये.
खूप छान. हम्म हम्म. मस्त.
ही आहे सायकल तीनशे रुपये.
हम्म. खूप छान.
बास्केटवाली घेतले तरी तीनशे रुपये.
मस्तच.
एकदम होलसेल प्राइस. बाहेर तुम्ही बाहेर कुठे पण चेक करता येईल.
होलसेल प्राइस आहे. बरोबर.
आणि आपल्याकडे विणी येणार आहे. विणीमध्ये दोन तीन साईज येणार आहे.
हा.
आणि हे साधे नाही, हे सागवानचं येणार आहे.
बरोबर.
आणि पोलाद पाता येणार आहे.
हा हा.
एकशे ऐंशी, दोनशे वीस, दोनशे ऐंशी, साडेतीनशे असं तीन चार साईज येणार आहे.
अच्छा. बरोबर. आणि अशा विळा आता दिसत नाही कुठेच. हा, ही खूपच छान.
नाही, ही तुम्हाला प्लायवूड वगैरे दिसणार आहे आणि सागवान सीसम नाही दिसणार आहे.
हो. बरोबर आहे.
आणि ही फ्रूट बास्केट आहे. फ्रूट बास्केट मध्ये दोन तीन साईज येणार आहे.
हम्म हम्म. अच्छा.
ह्याला तुम्ही साबण लावून पाण्याने स्वच्छ करता येईल.
हा.
आणि सागवान लाकूड येणार आहे. आणि प्राइस आहे फक्त सहाशे पन्नास रुपयाला आहे, फक्त सहाशे पन्नास रुपयाला आहे.
अरे वा, खूप छान. खूप सुंदर.
आणि ही पक्षी आहे. पक्षी म्हणजे पेयर आहे, म्हणजे की घर सजवायला सीसम येणार आहे.
हम्म. हो.
ह्याचे प्राइस आहे फक्त साडेआठशे रुपयाला आहे, फक्त साडेआठशे रुपयाला आहे.
खूपच छान.
आणि हे स्टूल आहे. हा स्टूल आहे. स्टूल मध्ये एकदम सुंदर आहे.
हम्म हम्म.
त्याला खाली एक प्लेट येणार आहे, वरती एक ड्रॉवर येणार आहे असा.
अरे वा.
आणि ह्याच्यावर शंभर दीडशे किलो वजन ठेवता येईल तुम्हाला. सीसम येणार आहे. आणि ह्याच्या प्राइस आहे फक्त दोन हजार रुपयाला आहे.
हा हा. खूपच छान.
व्हिडिओ मध्ये एक एक वस्तूची किंमत सांगतो, फक्त व्हिडिओ मध्ये बघितलं तर लिहून आणा तुम्ही की हे जे रेट व्हिडिओ मध्ये दाखवलेले तो रेट येणार आहे.
बरोबर, हे जास्त महत्वाचं, कारण की व्हिडिओमध्ये रेट वेगळा सांगितला जातो, दुकानात आल्यावरती तो वेगळा असतो.
हा, ते कसं आहे, कस्टमर कन्फ्युज होतात.
तर हा, कन्फ्युज होतात.
तुम्ही व्हिडिओ बघितले ते स्क्रीनशॉट काढायचं आणि व्हिडिओ मध्ये जे रेट सांगितलेले तो रेट इथेच लागणार आहे.
हा. इथे मिळणार आहे, बरोबर.
आणि तुम्ही लिहून आणले आणि दाखवले तर अजून मी डिस्काउंट पण करून देणार आहे मी.
हा. अरे वा, चला, म्हणजे आपल्या सबस्क्रायबरला इथे डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. तर नक्कीच व्हिडिओचा रेफरन्स सगळ्यांनी द्यावा ही मी विनंती करते सगळ्यांना.
ही फ्लॉवर पॉट आहे, तीन फूट येणार आहे.
हा हा.
बाहेर बघितले तर पाच हजार सहा हजारला भेटतात. लाला मध्ये आले तर तीन फुटाचे मी देणार आहे फक्त अठराशे रुपयाला, फक्त अठराशे रुपयाला.
अच्छा, खूप छान.
तुम्ही फक्त या तुम्ही आणि बघा तुम्ही साईज आणि व्हरायटी आणि क्वालिटी, आणि बाहेर पण कम्पेअर करा.
हम्म.
बाहेर तुम्हाला भेटले तर ठीक आहे, आणि हे रेट मध्ये नाही भेटले तर लाला उलन मध्ये आले तुम्ही स्वागत करतो, मी तुम्हाला जमून देणार आहे.
अच्छा, नक्कीच, thank you.
आणि ही एकशे एक असा घर सजवायला असा गिटार, असा थोडा म्युझिक येतात आणि चार असा गोल गोल फिरतात.
हा हा.
आणि ह्याच्या प्राइस आहे फक्त पाचशे रुपयाला. ह्याच्यामध्ये दोन तीन साईज येणार आहे.
एकशे एक पॅटर्न आणि क्वालिटी येणार आहे. हे बघा, ही आहे.
छान म्युझिकचा आवाज आपण ऐकू शकतो इथे, अतिशय सुंदर.
आणि ही टेलिफोन आहे. टेलिफोन मध्ये वर्किंग येणार आहे. तुमच्याकडे लाईन लाईन कनेक्शन असेल तर त्याच्या पाठीमागे असा वायर दिलेला आहे, ते कनेक्ट करता येईल तुम्हाला, कनेक्ट करून वापरता येईल आणि तुमचा नंबर फिरवून असा डायल करता येईल.
हम्म हम्म बरोबर. हा हा अच्छा, म्हणजे हा वापरात आपण आणू शकतो टेलिफोन. बरोबर.
हा, लाईन लाईन कनेक्शन असेल तर वापरता येईल, नाही तर तुम्हाला अँटिक शोपीस वापरता येईल.
लँडलाईन कनेक्शन हो नक्कीच वापरताय. बरोबर. याची काय किंमत आहे?
ह्याची प्राइस आहे फक्त दोन हजार रुपयाला आहे.
अच्छा.
बाहेर भेटले तुम्हाला चार हजार पाच हजार सांगितले आणि आपल्याकडे आले तर फक्त दोन हजार रुपयामध्ये.
बरोबर
याच्यामध्ये कार्विंग वाले पाहिजे असं कार्विंग पण आहे, एकदम सुंदर येणार आहे.
बरोबर. हम्म हम्म हम्म
आणि ह्याच्यावर सगळं ब्रास काम केलेलं आहे, एकशे एक हाताने काम केलेलं आहे.
हो बरोबर.
तर चार ते पाच दिवस बनवले जातात ते.
हम्म हम्म हम्म
आणि तुमचा जे नंबर असेल तर नंबर असा हा करायचा आणि इथे टच करायचा, असं सोडून द्यायचं, फिरून नंबर डायल करता येईल तुम्हाला.
हम्म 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 बरोबर. हा, जुन्या पद्धतीचे असेच होते टेलिफोन.
आणि हे बघा, तीन फुटाचं फ्लावर पॉट फक्त अठराशे रुपयाला आहे. लाला उलन मध्ये आले तर फक्त अठराशे रुपयाला तीन फुटाचे फ्लावर पॉट मी घरी तयार करतात.
अतिशय सुंदर.
आणि हे सगळे जे एक्झिबिशन जत्रेवाले घेऊन जातात, पाच हजार सहा हजारला सेल लावून पुढे सेल करतात ते. तीन फूट, अडीच फूट, दोन फूट जे पाहिजे ते तुम्हाला पंधराशे, सोळाशे, अठराशे रुपयाला भेटेल लाला उलन मध्ये. आणि ही ट्रे कोण पाहुणे आले तर पाच सहा ग्लास ठेवून ते सर्विंग करतात, किंवा ह्याच्यामध्ये फळात ठेवता येईल किंवा देवासमोर ते फुलं भरून ठेवता येईल, जे पाहिजे ते कामाला येईल तुमचे.
हम्म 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 हम्म
आणि हे पण एक ग्रामाफोन, ग्रामाफोन मध्ये छोटे मोठे येणार आहे. हा साडेतीनशे ला आहे, मोठं साईज घेतलं तर साडेपाचशे ला येणार आहे.
हम्म हम्म
आणि हे पण ग्रामाफोन म्युझिक वाला आहे,
हम्म
असं म्युझिक लागतात. आणि ही प्लेटा गोल गोल फिरतात, दिसायला पण सुंदर आणि अँटिक शोपीस. आणि ह्याच्या प्राइस आहे फक्त साडेपाचशे रुपयाला आहे.
खूप सुंदर. म्हणजे गिफ्ट देण्यासाठी याच्यापेक्षा जास्त छान काय असू शकतं असंच वाटतंय मला आता. खूपच छान.
आणि ही की स्टँड येणार आहे. की स्टँड मध्ये एकशे एक साईज आणि क्वालिटी आणि पॅटर्न येणार आहे. आतमध्ये चावी लावायच्या आणि असं बंद करून टाकायचं.
हम्म हम्म
आणि ह्याच्या प्राइस आहे सीसामुळे फक्त सहाशे पन्नास रुपयाला आहे.
हम्म
हा आपल्याकडे घड्याळ आहे. घड्याळमध्ये ही जुने कॉइन्स असतो, दहा पैसे वीस पैसे एकशे एक असा, आणि रुद्राक्ष, अक्रोट किंवा नारियलच्या टोकेपासून तयार केलेलं आहे.
हम्म हम्म अच्छा.
आणि ह्याच्या प्राइस आहे फक्त पंधराशे रुपयाला आहे.
अरे वा, खूपच सुंदर.
पंधराशे रुपयाला आहे, पंधराशे रुपयाला एकशे एक साईज पॅटर्न येणार आहे आपल्याकडे, सुंदर येणार आहे.
मस्त, खूपच सुंदर.
आणि दोन फुटाचं घेतलं तर दोन फुटाचं पण आहे, दोन फुटाचं ही आहे फक्त तीन हजार रुपयाला आहे.
हा हा. अच्छा.
ही नारियलच्या टोके असतं, नारियलच्या टोकेपासून तयार केलेलं आहे.
हा हा.
फक्त आठ ते दहा दिवस बनवले जातात.
अरे वा, खूपच छान.
साईज दोन फूट येणार आहे आणि प्राइस फक्त तीन हजार रुपये येईल. आणि आपल्याकडे सागाचं झोला येणार आहे, सागवानचं झोला येणार आहे. सागवानचं झोला म्हणजे की सगळे फोल्डिंग येणार आहे, सगळे काढता येईल.
हम्म हम्म.
आणि ह्याच्या प्राइस आहे फक्त बाराशे रुपये. आणि ह्याच्यामध्ये अजून मोठे घेतले तर अठराशे रुपये आणि त्याच्यापेक्षा मोठे घेतले तर बावीसशे रुपये.
हम्म हम्म.
आणि ह्याच्यामध्ये अजून पाहिजे मोठे तर मोठे पण असतं आणि तुम्ही सांगितले तुमच्या साईज प्रमाणे मी तयार पण करून देतो मी.
अच्छा, खूपच छान.
हा काठवट येणार आहे, पीठमळीचे काठवट येणार आहे आणि सीसमुळे येणार आहे, दोन्ही साईडला कान येणार आहे.
हम्म. हम्म.
आणि विदाऊट कानवाली पाहिजे तर तुम्हाला विदाऊट कानवाली पण भेटेल काठवट.
अच्छा. हम्म.
आणि ह्याच्या प्राइस आहे फक्त तेराशे रुपयाला आहे.
हम्म.
आणि अजून मोठा मोठा घेतलाय तर चौदाशे पंधराशे साईज वर साईज येणार आहे. पंधरा इंची, अठरा इंची, वीस इंची, बावीस इंची, पंचवीस इंची पर्यंत आपल्याकडे भेटेल लाला वुडन मध्ये. आणि आपल्याकडे असं काठवट येणार आहे, काठवट विदाऊट कान येणार आहे आणि अखंड वन पीस मध्ये येणार आहे, एक लाकडामध्ये येणार आहे.
हम्म. अच्छा.
ह्याच्या प्राइस आहे फक्त आठशे रुपये.
हा हा.
आणि विदाऊट कानवाली अजून मोठी पाहिजे तर मोठी पण येणार आहे.
हा.
मोठी साईज घेतले तर मोठी साईज पण आहे. बाराशे आठशे, बाराशे आठशे.
हम्म हम्म.
व्हिडिओ पाहून आले तर तो रेट लागणार आहे.
हा.
आणि तुम्ही नाव सांगितलं व्हिडिओ की पाहून आले, एवढ्या व्हिडिओ मध्ये दाखवलेले तर अजून मी डिस्काउंट करून देणार आहे, कमी करून देणार आहे.
हम्म. अच्छा, खूप खूप धन्यवाद.
कसं आहे की कन्फ्युज व्हायला नको की व्हिडिओ मध्ये कमी दाखवलेले ते जास्ती आहे, तर ते तसा व्हायचं नाही.
बरोबर. हा हा. बरोबर.
ते हा आपल्याकडे पोलपाट येणार आहे.
हम्म हम्म.
पोलपाट मध्ये दहा इंची येणार आहे, अकरा इंची येणार आहे, बारा इंची येणार आहे, चौदा इंची येणार आहे आणि लाकूड येणार आहे सीसमचं. आणि प्राइस पण एक एक वस्तूचे सांगणार आहे. दहा इंची घेतले तर अडीचशे रुपये येईल, अकरा इंची घेतले तर तीनशे रुपये येईल, बारा इंची घेतले तर साडेतीनशे रुपये येईल, चौदा इंची घेतले तर साडेचारशे रुपये येईल.
अच्छा. हम्म हम्म. हम्म हम्म. ओके. अच्छा.
व्हिडिओ मध्ये एक एक वस्तूची किंमत सांगतो.
हम्म.
आणि ही कधी खराब होत नाही. सीसम वूड अखंड वन पीस मध्ये येतात आणि त्याला पाय नाही आहे, गोल्ड रिंग आहे.
बरोबर. बरोबर.
पाय आले तर कमी जास्ती झाले तर असं डुबडुबतात ते क्ले येतात.
हो हो.
ह्याला तसं काही नाही आहे, तुम्ही कसं पण वापरा आणि एकदम सुंदर येणार आहे वन पीस मध्ये, सीसम वूड मध्ये येणार आहे.
बर. हा हा, खूपच छान. अतिशय सुंदर.
Eight four eight four double zero double five eight five Lala wooden handicraft. हा pune सिटी मध्ये आहे, दगडूशेठ मंदिर जवळ Babugenu वानतळ आहे, वानतळच्या खाली आहे. म्हणजे तुम्ही रोडला बघितलं, रोडला नाही आहे, वानतळ आहे, वानतळच्या खाली आहे. आणि आपल्या दुकान समोर बाबू हे मंडई पोलीस चौकी आहे, त्याच्यासमोर Babugenu parking आहे, पार्किंगच्या खाली तळाला लाला वुडन हँडीक्राफ्ट.
तर आजचा हा व्लॉग आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपले चॅनल Sunetra Vlogsला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला खूप खूप लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.